नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील टॉप 10 नोकरीविषयी जाहिराती पाहणार आहोत. ह्या जाहिराती खूप महत्त्वाच्या आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, यामध्ये 7वी पास, 10वी पास, ITI, graduation या सर्व प्रकारच्या पात्रतेसाठी भरती निघालेली आहे. तर बघा या कोणकोणत्या जाहिराती आहेत. तर मित्रांनो, पहिली जाहिरात आहे माळी पदाकरिता भरती. तर ही भरती माळी पदासाठी निघालेली आहे आणि ही भरती जिल्हा सत्र न्यायालय वर्धा या ठिकाणी निघालेली आहे. त्याची पात्रता आहे 7वी पास आणि तुम्हाला कमीत कमी 1 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. 7वी पास आणि संबंधित 1 वर्षाचा अनुभव, हा अनुभव शासकीय, निमशासकीय, नामांकित संस्थेचा चालेल. आणि वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही एक तर DD स्वरूपात भरू शकता किंवा पोस्टल ऑर्डर स्वरूपात भरू शकता. ठीक आहे. तर हा जो अर्ज आहे हा तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 23 एप्रिल. 23 एप्रिलपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 23 एप्रिलची अंतिम तारीख आहे. हे संपूर्ण PDF लागत असेल तर खाली जी साईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF वाचू शकता. नंबर 2ची जाहिरात आहे जिल्हा सत्र न्यायालय वर्धा सफाईगार भरती. तर यामध्ये एकूण 4 जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर याची जी पात्रता मागितली आहे 7वी पास आणि या ठिकाणी 1 वर्षाचा अनुभव आवश्यक. 7वी पास आणि 1 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. तर एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. ही फी तुम्ही पोस्ट ऑर्डर किंवा DD स्वरूपात भरू शकता. तर हा जो अर्ज आहे हा तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 23 एप्रिल. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतर अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला खालील दिलेल्या वेबसाईटवर मिळून जाईल. तर लक्षात ठेवायचं, अंतिम तारीख आहे 23 एप्रिल. 23 एप्रिलपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. संपूर्ण PDF तुम्हाला खाली दिलेल्या वेबसाईटवर डाउनलोड करता येणार. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच अर्ज भरायचा. माळी आणि सफाईगारची PDF तुम्हाला एका साईडवर उपलब्ध केलेली आहे. नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित. यामध्ये निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा या विभागात भरती निघालेली आहे. एकूण जागा आहे 260. तर याची पात्रता आहे BCom plus MSc IT. लक्षात ठेवायचं, BCom plus MSc IT झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 600 रुपये आणि मागासवर्गीयांना 300 रुपये. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि या ठिकाणी जे अपंग विद्यार्थी आहे त्यांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे.
तर तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. सिलेबस या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायचा आणि एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. तर हा जो अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. तर आता याची अंतिम तारीख असणार आहे 2 मे. 2 मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 2 मेची अंतिम तारीख आहे. नंबर 4ची जाहिरात आहे भारतीय विमानतळ प्राधिकरण. यामध्ये 309 जागेसाठी भरती निघालेली आहे. पदाचं नाव ज्युनियर एक्झिक्युटिव्ह. याची पात्रता मागितली BSc physics आणि मॅथमॅटिक्स किंवा इंजिनिअरिंग पदवी फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स या कोणत्याही सेमिस्टरमध्ये विषय आवश्यक. वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 1000 रुपये आणि SC ST अपंग महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 24 मे. संपूर्ण PDF तुम्ही खाली दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. तर नंतरची जाहिरात आहे Junior Power Corporation of India Limited. यामध्ये 400 जागेसाठी भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे एक्झिक्युटिव्ह ट्रेनिंग. यामध्ये मेकॅनिकल, केमिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स यासाठी असणार आहे. यामध्ये पात्रता बघून घ्या, 60% गुणासह BE किंवा BTech किंवा BSc engineering किंवा MTech. ठीक आहे. वयोमर्यादा 18 ते 26 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 500 रुपये आणि SC ST अपंग महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 30 एप्रिल. तर संपूर्ण माहितीची PDF तुम्ही खाली दिलेल्या वेबसाईटवरून पाहू शकता. नंतरची जाहिरात आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. यामध्ये पुन्हा LPची भरती निघालेली आहे. एकूण जागा आहे 9900 आणि याची पात्रता आहे 10वी पास आणि संबंधित ITI किंवा इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा. वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 500 रुपये आणि SC ST महिलांना 250 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 9 मे. तर संपूर्ण PDF तुम्ही या दिलेल्या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंतरची जाहिरात आहे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे. यामध्ये एकूण 1007 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि ही भरती तुम्हाला ट्रेड ॲप्रेंटिसशिप करण्याकरिता निघालेली आहे, म्हणजे ॲप्रेंटिसशिपसाठी भरती आहे. तर याची पात्रता आहे 10वी पास, 50% गुणासह उत्तीर्ण आणि संबंधित ITI. वयोमर्यादा 15 ते 24 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 4 मे. तर संपूर्ण PDF तुम्ही या दिलेल्या साईटवरून डाउनलोड करू शकता.
नंतरची जाहिरात आहे नवी मुंबई महानगरपालिका. यामध्ये एकूण 620 जागेसाठी भरती निघालेली आहे. तर यामध्ये गट क आणि गट ड पदांचा समावेश आहे. याची पात्रता जी आहे पदानुसार वेगवेगळी आहे. तर तुम्हाला संपूर्ण PDF वाचावे लागेल. तर याची वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयाला 900 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 11 मे. तर संपूर्ण PDF जी आहे हे साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025. तर यामध्ये एकूण 385 जागेसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा, सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा गट अ, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा गट अ आणि ब. ठीक आहे. तर मित्रांनो, यामध्ये पात्रता ही पदानुसार वेगवेगळी आहे. तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण पात्रता वाचावी लागेल. ग्रॅज्युएशन वगैरे इंजिनिअरिंगवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत पदानुसार आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 544 रुपये आणि मागासवर्गीयांना 344 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 17 एप्रिल, म्हणजे आजच याची अंतिम तारीख आहे. तुम्ही या ठिकाणी आजचा आज आपला अर्ज भरू शकता. 17 एप्रिल याची अंतिम तारीख आहे ती. तर शेवटची जाहिरात आहे इंडियन आर्मी अग्निवीर भरती, पुरुष आणि स्त्री दोन्ही भरती सध्या सुरू आहे. ठीक आहे, आणि अर्ज भरणं पण सुरू आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये general duty, technical, store keeper, tradesman यासारख्या पदांचा समावेश आहे आणि याची पात्रता आहे 8वी पास, 10वी पास, म्हणजे पात्रता ही पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा आहे 17.5 ते 21 वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क आहे सर्वच उमेदवारांना 250 रुपये. तर तुमची एक्झाम या ठिकाणी जून 2025मध्ये होणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि त्या याची अंतिम तारीख आहे 25 एप्रिल करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही या साईटवर पाहू शकता. मेल आणि फिमेल दोन्हीसाठी अंतिम तारीख आहे 25 एप्रिल आता करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, आपण या आठवड्यातील टॉप 10 नोकरीविषयी जाहिराती पाहिलेली आहे. जर तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल, यामधील काही जाहिरातीचे मी बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूब चॅनल बनवलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता किंवा मी जे साईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन आपली PDF download करून घ्यायची. काही जाहिराती खूप महत्त्वाच्या आहेत. तारीख जाण्याच्या अगोदर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.